सोलर बसवल्यावर खरंच लाईट बिल शून्य होतं का? खूप जणांना हा प्रश्न पडतो. तर आज आपण एका खऱ्या उदाहरणातून हेच गणित समजून घेणार आहोत. आणि हे इतकं सोपं आहे की तुम्ही स्वतः ठरवू शकाल की ही गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर आहे की नाही.
तर तोच मोठा प्रश्न, सोलर म्हणजे खरंच झिरो बिल का? चला, थेट याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. हा भाग संपेपर्यंत तुम्हाला याचं अगदी शंभर टक्के स्पष्ट उत्तर मिळालेलं असेल.
तर हे समजून घेण्यासाठी आपण काय काय बघणार आहोत? आधी ही बचत होते तरी कशी याची मूळ संकल्पना समजून घेऊ. मग एका खऱ्या बिलाचं गणित करून बघू. वेगवेगळ्या साईजच्या सिस्टीमने किती बचत होते ते पाहू. गुंतवणूक आणि त्याचा लाँग टर्म फायदा काय आहे ते बघू. आणि सगळ्यात शेवटी काही महत्त्वाच्या खऱ्या गोष्टी ज्या तुम्हाला माहीत असायलाच हव्यात.
ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी हे समजून घेऊ की सोलरमुळे आपलं बिल कमी होतं तरी कसं?
या सगळ्याच्या मागे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे नेट मीटरिंग. आता हे काय आहे, अगदी सोप्या भाषेत सांगतो. हे ना तुमच्या विजेचं बँक अकाउंट आहे. दिवसा तुम्ही जी जास्त वीज बनवता ती या अकाउंटमध्ये म्हणजे ग्रीडमध्ये जमा होते आणि रात्री जेव्हा तुम्हाला वीज लागते तेव्हा तुम्ही ती परत वापरता. म्हणजे ग्रीड तुमच्यासाठी एका मोठ्या बॅटरीसारखं काम करतं. कमाल आहे ना?
हे काम कसं करतं बघा, अगदी सोपं आहे. तुमच्या छतावरचे पॅनल वीज बनवतात. ही वीज सगळ्यात आधी तुमच्या घरात वापरली जाते, म्हणजे तुमचे दिवे, पंखे, टीव्ही सगळं त्यावर चालतं. आणि यानंतरही जी वीज उरते ती थेट ग्रीडला पाठवली जाते आणि याच पाठवलेल्या विजेचे आपल्याला क्रेडिट मिळतात, जे थेट आपल्या बिलातून कमी होतात.
आता थिअरी तर समजली. चला, आता हे सगळं एका खऱ्या उदाहरणातून आकडेमोड करून पाहूया, म्हणजे सगळा विषय स्पष्ट होऊन जाईल.
चला एक उदाहरण घेऊ. समजा एका कुटुंबाचा महिन्याचा विजेचा वापर आहे तीनशे पन्नास युनिट्स आणि त्यांचं बिल येतंय साधारण दोन हजार आठशे रुपये. मला वाटतं बऱ्याच घरांमध्ये साधारणपणे असंच काहीतरी गणित असेल, बरोबर ना?
बरं, मग एवढ्या वापरासाठी कोणती सिस्टीम योग्य ठरेल? तर साधारणपणे तीन किलोवॅटची सोलर सिस्टीम अशा घरासाठी अगदी परफेक्ट असते. आणि तुम्हाला माहीत आहे का, ही तीन किलोवॅटची सिस्टम एका महिन्यात अंदाजे किती वीज तयार करते? जवळपास तीनशे साठ युनिट्स. म्हणजे त्यांच्या गरजेपेक्षाही दहा युनिट्स जास्त.
आता इथेच तर खरी गंमत आहे. बघा, त्यांनी वापरले किती? तीनशे पन्नास युनिट्स. आणि सोलरने बनवले किती? तीनशे साठ युनिट्स. म्हणजे काय झालं? त्यांचं नेट बिलिंग झालं मायनस दहा युनिट्स. आता बिल तर येणारच नाही, उलट दहा युनिट्स त्यांच्या खात्यात जमा झाले. त्यांना फक्त सरकारचे जे फिक्स चार्जेस असतात, साधारण शंभर दीडशे रुपये, तेवढेच भरावे लागतील. म्हणजे अठ्ठावीसशे रुपयांचं बिल थेट शंभर रुपयांवर आलं.
हे तर झालं तीन किलोवॅटचं उदाहरण. पण समजा सिस्टीम लहान किंवा मोठी असेल तर काय? चला तेही बघूया की वेगवेगळ्या साईजच्या सिस्टमने बचतीत किती फरक पडतो.
इथे बघा, एक किलोवॅटची सिस्टीम वर्षाला साधारण साडेनऊ हजार रुपये वाचवते.
तीन किलोवॅटची सिस्टीम जवळपास तेहतीस हजार सहाशे रुपये वाचवते आणि पाच किलोवॅटची सिस्टीम तब्बल सत्तावन्न हजार सहाशे रुपये. म्हणजे गणित अगदी सरळ आहे, जेवढी मोठी सिस्टीम तेवढी मोठी बचत. आता तुमच्या मनात येत असेल की हे सगळं ठीक आहे, पण सुरुवातीला खर्च तर मोठा आहे. बरोबर आहे, पण याकडे खर्च म्हणून बघू नका. ही एक गुंतवणूक आहे. कशी? चला तेच समजून घेऊया. हे बघा, हा आहे तुमच्या सोलर गुंतवणुकीचा प्रवास. समजा आज तुम्ही पैसे गुंतवले, तर साधारणपणे पुढच्या पाच वर्षात तुमच्या वीज बिलातल्या बचतीतून तुमचे गुंतवलेले सगळे पैसे वसूल होतात. याला म्हणतात पेबॅक पिरियड. आणि त्यानंतर काय? त्यानंतर पुढची तब्बल वीस वर्ष तुम्हाला जवळजवळ मोफत वीज मिळते. म्हणजे निव्वळ नफाच नफा. म्हणून मी पुन्हा सांगतो, सोलरकडे खर्च म्हणून पाहू नका. हे एक अशी मालमत्ता आहे, एक असा ॲसेट आहे जे तुम्हाला पुढची पंचवीस वर्ष सतत परतावा देत राहणार आहे.
पण मग ही गुंतवणूक सगळ्यांसाठीच इतकी फायदेशीर ठरते का? याचा सगळ्यात जास्त फायदा कोणाला होतो आणि कोणत्या गोष्टींची आपण काळजी घ्यायला हवी, हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
बघा, ज्यांचा विजेचा वापर दिवसा जास्त असतो त्यांना याचा सर्वात जास्त फायदा होतो. उदाहरणार्थ दुकानं, ऑफिसेस किंवा शेतकरी जे दिवसा पाण्याचा पंप चालवतात. का? कारण solar panel दिवसा वीज बनवतात आणि ही लोकं ती लगेचच्या लगेच वापरतात. त्यामुळे ग्रीडमधून वीज घेण्याची गरजच पडत नाही. आणि हो, काही गोष्टी एकदम स्पष्टपणे लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे बिल कधीच पूर्णपणे शून्य होत नाही. सरकारचे जे काही स्थिर आकार म्हणजे फिक्स चार्जेस असतात ते भरावेच लागतात. दुसरं, पावसाळ्यात किंवा खूप ढगाळ हवामान असेल तर वीज निर्मिती थोडी कमी होऊ शकते, हे स्वाभाविक आहे.
तर या सगळ्याचा अर्थ काय? सोप्या शब्दात सोलर हा एक खर्च नाही, तर एक पंचवीस वर्षांची गुंतवणूक आहे जी तुम्हाला दीर्घकाळ मोठी बचत करून देते. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर या प्रयत्नासाठी एक लाईक नक्की करा आणि ज्यांना जास्त बिल येते त्या तुमच्या मित्र नातेवाईकांना हा भाग नक्की शेअर. आता बचत तर स्पष्ट झाली, पण जो सुरुवातीचा खर्च आहे तो कमी करण्यासाठी सरकार काही मदत करतं का, सबसिडी किती मिळते, हे सगळं आपण पुढच्या भागात अगदी विस्ताराने पाहणार आहोत. तो भाग चुकवू नका. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच.